पेशवे काळापासून भरभराटीस आलेले पण आज प्रचंड दुर्लक्षित असणारे एक ठाण म्हणजे निमगाव. खेड तालुक्यातील म्हणजे सध्याचे राजगुरुनगरमधील हे गाव आपल्या मागे प्रचंड इतिहास ठेवून आहे. तेथील खंडोबाच्या प्राचीन मंदिरापासून ते अनेक ऐतिहासिक घटनांमध्ये या गावाचा समावेश आहे. निमगाव हे नाव अनेक गावांचे असल्यामुळे त्याला जोडीला शेजारच्या गावाचे नाव जोडले जाईल. पेशवे दप्तरामध्ये याचा उल्लेख नुसता निम या नावाने केलेला आढळतो. ओळख पटण्यासाठी या पट्ट्यात जवळ असणाऱ्या नागना नावाच्या गावाची ख्याती होती, तेव्हा निमगावचा उल्लेख निमगाव नागना असा केला जाईल. महाराष्ट्रात पडलेल्या अनेक दुष्काळांमध्ये तत्कालीन पुणे परिसरातील दुष्काळ सर्वात भयानक होते. गावाच्या गावे ओसाड झाली होती. अशाच एका दुष्काळात नागना गाव पूर्णपणे ओसाड झाले. या परिसरात अशा उजाड झालेल्या गावाचे मोठे अवशेष सापडतात. काळाच्या ओघात हे नावही लोक विसरून गेले. येथे कोण राहायचे याबद्दल कोणाला जास्त माहीत नाही. नंतर येथे वस्ती वाढू लागली. तेथील ग्रामणी असलेल्या घराण्यात चंद्रचूड घराणे प्रसिद्ध होते. निमगाव नागना भागातील बरीचशी गावे या घराण्याच्या आधिपत्याखाली होती आणि जवळपास हजारो एकर जमिनीवर त्यांचा हक्क होता. या भागातील शेतकऱ्यांकडून कर गोळा करण्याचे काम चंद्रचूड परिवार करत असे. तसेच जबरदस्तीने काहींच्या जमिनी देखील त्यांनी ताब्यात घेतल्या होत्या. या घराण्यातील सर्वाधिक प्रसिद्ध असलेले सरदार म्हणजे गंगाधर यशवंत चंद्रचूड उर्फ गंगोबा तात्या. पेशवाईच्या बऱ्या वाईट घटनांमध्ये या माणसाचा मोठा वाटा होता. पहिला बाजीराव पेशव्यांच्या काळात मल्हारराव होळकर यांची ख्याती वाढू लागली होती. त्याकाळी सरदार स्वतंत्र संस्थानिक म्हणूनही काम बघत असत. त्यांचे प्रस्थ वाढू लागताच त्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आपल्या मर्जीतील एक कारभारी मल्हारांच्या पदरी नेमावा, त्यांच्याद्वारे होळकरांवर लक्ष राहील अशी योजना बाजीरावांनी आखली होती. त्यासाठी आपल्या मर्जीतील विश्वासू सरदार निवडण्याचे नक्की केले आणि तिथूनच उदय झाला गंगाधर यशवंत चंद्रचूड यांचा. निमगावमध्ये त्यांच्या नावाचा दरारा होता. होळकरांचे कारभारीपद सांभाळण्याची जबाबदारी पेशव्यांनी त्यांच्याकडे सोपवली. त्या काळात चंद्रचूड घराण्याचे प्रस्थ वाढले. पेशव्यांचा मुख्य कारभारी म्हणून सदाशिवराव भाऊ यांना गंगोबांवर अजिबात विश्वास नव्हता. होळकरांचा कारभारी असलेल्या चंद्रचूडने मोठी प्रगती केली. मुत्सद्देगिरी व कारकुनीच्या सोबतच गावातील कारभारांमुळे त्याला राजकारण आणि मैदानी कामगिरीचा अनुभव होता. त्यामुळे वस्तुस्थिती माहीतही असूनही होळकरांच्या राज्याचा बराचसा कारभार आपोआप गंगाधर यशवंत चंद्रचूड यांच्याकडे चालून आला. एकाच वेळी दोन दगडावर पाय ठेवण्याचं अवघड काम ते त्यांच्याकडे आले. होळकरांच्या लष्करी मोहिमा व कारभार गंगाधर चंद्रचूड यांच्याकडे सोपवून मल्हारराव राजकारणातून निवृत्तीकडे वळाले. एकाच वेळी पेशवे व होळकर अशा दोघांच्या मर्जी सांभाळणारा इतिहासातील हा एकमेव व्यक्ती होता. कसलीही घराणेशाहीची परंपरा नसताना होळकरांच्या स्वबळावर पुढे आला होता. 1729च्या सुमारास त्यांना माळवा प्रांताची सुभेदारी मिळाल्यानंतर ही सत्ता उत्तर भारतात मोठी होत होती. त्यामुळे गंगाधर चंद्रचूडने आपला पक्ष बदलला. नंतरच्या काळात होळकरांच्या पदरी राहून त्याची होळकरांवर निष्ठा बसली. पेशव्यांकडे दुर्लक्ष करून होळकरांच्या पक्षातून त्यांना माळव्यात सेवा करून त्यांचं संस्थान भरभराटीस आणलं.
इसवी सन 1750 नंतर गंगाधर चंद्रचूड यांनी होळकर सैन्यातील मोठमोठ्या मोहिमात सहभाग घेतला. 1751मध्ये मोगल वजीर सफदरजंग व रोहिले पठाणांमध्ये झगडा सुरू होता. तेव्हा वजीराच्या मदतीला शिंदे होळकरांच्या फौजा गेल्या होत्या. या संघर्षात गंगाधर यशवंत चंद्रचूड आणि निमगावच्या लोकांनी मोठा पराक्रम गाजवला होता. पुढे 1754मध्ये कुंभेरीच्या वेढ्यात मल्हाररावांचा मुलगा खंडेराव याचा अपघाती मृत्यू झाला. पुत्रनिधनाने मल्हारराव रणभूमीवरनं काहीसे बाजूला झाले व लष्कराची जबाबदारी गंगोबा व तुकोजींवर येऊन पडली. रघुनाथरावांच्या अटक मोहिमेत होळकरी सैन्याचे नेतृत्व ह्या प्रामुख्याने या दोघांनीच केले. या काळात पुण्यातील दरबारी गंगाधर चंद्रचूड यांच्यावर पेशव्यांची खप्पा मर्जी होती. आपल्या शनिवार वाड्यापासून हाकेच्या अंतरावर असणाऱ्या गावातील आपला सेवक आपली मर्जी न जुमानता होळकरांच्या पदरी जातो. यामुळे गंगाधर विरोधात वाड्यात धुसफूस चालू होती. त्यामुळे उत्तर हिंदुस्थानात एवढा पराक्रम गाजूनही स्वतःच्या गावात मात्र त्यांचे पूर्ण नियंत्रण नव्हते. तेव्हा त्यांनी तेथील स्थानिक कारभारासाठी वास्तू बनवण्याचे ठरवले. या सरदाराला वास्तुशास्त्राचे चांगले ज्ञान होते. त्याच्या या ज्ञानाचा नमुना अजूनही आपल्याला पाहायला मिळतो, तो म्हणजे नाशिकमधील होळकर पुलाजवळ असलेले सुंदर नारायण मंदिर. याची स्थापना चंद्रचूड यांनी 1756मध्ये केली होती. त्यासाठी 10 लाख रुपये खर्च आला होता. अशीच रचना करत त्यांनी आपल्या गावात मोठा वाडा उभारला, तोही एकेकाळचे धनी असलेल्या पेशव्यांशी सामना करत. त्या वाड्याची रचना करताना आपले ठाणे पुण्यापेक्षा कमी दर्जाचे नाही हे पाहणाऱ्याला समजून यावे इतके उत्तुंग काम त्यांनी उभारले. वाड्याच्या प्रवेशाची रचनाही हुबेहूब शनिवार वाड्यासारखीच केली. दरवाजातून हत्ती अंबारीसकट आत जाईल एवढी उंची त्याची ठेवली होती. चारही बाजूने तटबंदी आणि 6 बुरुज बनवले. इथूनच निमगावच्या परिसरावर व खंडोबा माळावर लक्ष ठेवता येत असे. इसवी सन 1760मध्ये बुराडी घाटाच्या लढाईनंतर अब्दालीसोबत लढण्यास होळकर सैन्य पुढे सरसावले. त्यावेळी 27 फेब्रुवारी 1760 रोजी गंगोबांनी दिल्लीजवळ सिकंदरा हे नजीबा खानच्या जहागिरीतील प्रदेश लुटला. अब्दालीशी लढताना होळकरांच्या सैन्यात गंगाधर चंद्रचूड हेही होते. पानिपत घडल्याच्या आदल्या वर्षी मार्च महिन्यात 4 ते 5 तारखेला मल्हाररावांचे सरदार आणि अब्दाली यांच्यात सामना झाला होता. या सरदारांमध्ये शेट्याजी खराडे यांचा पुत्र शिवाजी खराडे, रामजी यादवांचा पुत्र आनंदराव व गंगाधर चंद्रचूड यांचा समावेश होता. या लढाईत गंगाधर सोडून सर्व सरदार ठार झाले. तेव्हा गंगाधर पंत चंद्रचूड पुन्हा महाराष्ट्रात आले. मल्हाररावांच्या मृत्यूनंतर त्यांनी आपला पक्ष पुन्हा बदलला. नंतर अहिल्याबाई होळकर या राज्यकारभार सांभाळू लागल्या. ही बाब गंगाधर चंद्रचूड यांना पटली नाही, म्हणूनच त्यांनी पुन्हा पक्ष बदलला. बाई काय राज्यकारभार चालवणार म्हणून त्यांनी अहिल्याबाईंविरुद्ध कट रचला. कोणत्याही कटात त्यांची डाळ शिजली नाही. तेव्हा ते पुन्हा निमगावात परत आले. पुढच्या काळात त्यांना पेशव्यांनीही दूर लोटले आणि शिक्षा केली. त्यांनी बांधलेला वाडा आता काहीशा जीर्ण अवस्थेत. वाडा भव्य तटबुरुजासह शिल्लक आहे. प्रवेशद्वारावरील गंडभेरूड आणि लाकडात कोरलेले गणेशमूर्ती अजूनही शाबूत आहेत.
न्यायमूर्ती यशवंत विष्णू चंद्रचूड हे सर्वोच्च न्यायालयात असणारे व धनंजय यशवंत चंद्रचूड हे याच गंगाधर यशवंत चंद्रचूड घराण्यातले आहेत.